शिक्षण सप्ताह दोन हजार चोवीस, तेवीस जुलै, दिवस दुसरा, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिन. या अनुषंगाने जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नूतन भोकर शाळेत दिवसभरात घेतलेले विविध उपक्रम.
कौशल्य आत्मसात करण्यास.
गणितज्ञ आर्यभट. आर्यभट्ट हे भारतीय गणितज्ञ व खगोलशास्त्रज्ञ होते. जगाला शून्याची ओळख करून देणारे पहिले भारतीय गणितज्ञ म्हणून त्यांची ओळख आहे. वयाच्या तेवीसव्या वर्षी त्यांनी बीजगणित व ज्योतिषाचा ग्रंथ लिहिला. त्यामुळे त्यांना बीजगणिताचे जनक असेही म्हणतात.
भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म बावीस डिसेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी झाला. त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा केला जातो.
गणित सोडवण्याचे वेग इतके जास्त होते की ते पहिली स्टेप, तिसरी स्टेप व आठवी स्टेप या वेगाने सोडवत होते. त्यांनी कॅल्क्युलेशन मनातच करत होते.
आईने केला केक, त्याचे केले चार भाग. चार भागापैकी एक भाग घेतला त्याला म्हणूया पाव. चार भागापैकी दोन भाग घेतले त्याला म्हणूया अर्धा. चार भागापैकी तीन भाग घेतले त्याला म्हणूया पाऊण. चार भागापैकी चार भाग घेतले त्याला म्हणूया पूर्ण.
पाण्यासारखं निर्मळ असावं मन, दहा क्विंटल म्हणजे एक टन.
विदेशात जाण्यासाठी आहे हवाई मार्ग, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग.
भारतात आहेत एकोणतीस राज्य. लसावी म्हणजेच लघुत्तम सामायिक विभाज्य.
म्हणावं तसं स्वयंपाक बनवते माझी बहीण उषा. गणितातील वाढवली तेवढी वाढवता येते रेषा. गणितातील वाढवली तेवढी वाढवता येते रेषा.
महादेवासमोर असतो नंदी, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी.
दिवसाला आला मैत्रिणीचा फोन, नव्वद अंश मापाच्या कोनाला म्हणतात काटकोन.
शाळेला नाही शोभा मुलांखेरीज, त्रिकोणाची परिमिती बरोबर तिन्ही बाजूंची बेरीज.
गणितातील गोष्टी असतात रंजक, मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक.
मिले बटर हजार मीटर बरोबर एक किलोमीटर.
मला आवडते गरम गरम इडली आणि वडा. इष्टिका चितीला असतात सहा पृष्ठ, आठ शिरोबिंदू आणि बारा कडा.
पावसात सारी मुले मजेत नाचतात, एका बिंदूतून अनंत रेषा जातात.
साठी खावा काजू बदाम पिस्ता. चोवीस कागद म्हणजे दोन डझन किंवा एक दस्ता.
विषय वाटतो मला रंजक आणि सोपा. गणित विषय वाटतो मला रंजक आणि सोपा. विक्री वजा खरेदी बरोबर होतो नफा.
आता यानंतर ज्या विद्यार्थ्यांचे रोल नंबर मूळ संख्या आहेत अशा विद्यार्थ्यांनी उभं राहायचं आहे. हां, तुझा किती रम नंबर आहे? तुझा नाईन्टीन.
टू.
टू.
अकरा.
अकरा.
Five.
Five.
Forty three.
Forty three, okay.
तेवीस.
तेवीस, हां.
Thirty one.
Thirty one, हां.
एकोणतीस.
एकोणतीस, व्हेरी गुड. ठीक आहे. तर यापैकी सुरुवातीचे जे सहा मूळ संख्या आहेत, दोन, तीन, पाच, सात, अकरा आणि तेरा, यांनी पुढे यायचंय. तर आता पहा, या विद्यार्थ्यांच्या समोर जे अंक आहेत त्यापासून एक सहा अंकी संख्या तयार झालेली आहे. ही संख्या कोण वाचेल? चल आरमान, तू वाच बरं.
सहा लाख पस्तीस हजार सोळा.
किती?
सहा लाख पस्तीस हजार सोळा.
सहा लाख पस्तीस हजार सोळा, बरोबर आहे का? Very good.